नुकत्याच भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. या लोकसभेच्या निवडणुका जाहीर जाहीर झाल्यानंतर सर्वत्र लोकसभेचं रणांगणाचं धुमाकूळ माजले आणि याचाच एक भाग म्हणून bhiwandi लोकसभा मतदारसंघात देखील मोठ्या प्रमाणावर प्रचाराचे वारे वाहू लागले. आपण bhiwandi लोकसभा मतदारसंघातील जनते, या जनतेच्या मनातील खासदार कसा असावा, या जनतेच्या खासदाराकडून कोणत्या प्रकारच्या अपेक्षा आहेत, ह्या जाणून घेण्यासाठी आपण जनता दरबार यांच्या वतीने या ठिकाणी एक एपिसोड तयार करीत आहोत, लोकांच्या मनातील खासदार. आणि ह्या एपिसोडसाठी आपण प्रत्यक्ष लोकांमध्ये जाऊन फिरणार आहोत आणि लोकांकडून जाणून घेणार आहोत की त्यांना त्यांच्या भावी खासदाराकडून काय अपेक्षा आहे, त्यांचा खासदार कसा असावा, त्यांनी कोणत्या समस्या या ठिकाणी उचलाव्यात आणि कोणत्या समस्येला वाचा फोडावी, हे या ठिकाणी आपण लोकांमध्ये जाऊन लोकांशी प्रश्न विचारून हे पूर्ण एपिसोड तयार करणार आहोत. आपल्यासाठी जनता दरबार घेऊन येत आहे खासदार लोकांच्या मनातील हा एक दिलखुलास चर्चा bhiwandi लोकसभा मतदारसंघा निहाय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सगळं लोकसभा मतदारसंघामध्ये फिरून आपण या ठिकाणी जनतेला प्रश्न विचारणार आहोत व त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातील खासदार. आणि त्याची सुरुवात आपण bhiwandi लोकसभा मतदारसंघामधून करत आहोत. जनता दरबारच्या प्रेक्षकांना विनंती आहे की या एपिसोड पाहावा, या एपिसोडला जास्तीत जास्त आपण प्रेम कर द्यावं. आपलं सबस्क्रिप्शन आमच्यासाठी आवश्यक आहे. तरी लवकरच आपल्या भेटीला घेणार आहोत जनतेच्या मनातील खासदार. धन्यवाद.